Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एक breaking news आपल्या समोर येते आहे. बातमी आहे raigad जिल्ह्यातून. karjat तालुक्यातील नेरळमधील karjat तालुक्यातील धामोते येथे बसवण्यात आलेल्या ट्रान्सफॉर्मरमधून तब्बल वीस हजार रुपयांचे एकशे साठ किलो वजनाचे तांब्याचे कॉईल चोरीस गेल्याची घटना समोर आल्यानंतर neral पोलिसांनी अवघ्या काही दिवसात चोरट्याचा पर्दाफाश करून त्यांना बेड्या ठोकल्या आहेत. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्रीपासून ते सहा ऑगस्ट रोजी सकाळी या चोरीची घटना घडली. ट्रान्सफॉर्मरमधील कॉईल काढून तेथील ऑइल सांडवून मोठे नुकसान करण्यात आले होते. या प्रकरणी विकास धर्मा पेरणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून neral police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा तपास neral police ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार सचिन वाघमारे यांनी केला. डीबी पथकाच्या मदतीनं गुप्त बातमीदार आणि तांत्रिक तपासाचा आधार घेत पोलिसांनी चार आरोपींना अटक केली. या अटक आरोपींमध्ये चंदन बाबू ठोंबरे, सुनील अनंत हिंदोळा, नितीन पांडुरंग हिंदोळा, तिघे राहणार फोड्याची वाडी, तालुका karjat, जिल्हा raigad आणि विष्णू भालचंद्र कडाळी राहणार शाळंदवाडी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे यांचा समावेश आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या दरम्यान सखोल चौकशी केली असता त्यांनी neral police ठाण्याव्यतिरिक्त माथेरान, karjat police ठाण्यांमधील ट्रान्सफॉर्मर चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांच्या कबुलीनंतर पोलिसांनी तीन वेगवेगळ्या गुन्ह्यात चोरलेले तांब्याचे कॉईल असा एकूण तीनशे दहा किलो वजनाचा अंदाजे एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई police अधीक्षक अंचल दलाल, अप्पर police अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय अधिकारी राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुन्हे प्रकटीकरण पथकातील police उपनिरीक्षक संदीप फड, तपासी अंमलदार सचिन वाघमारे तसेच police शिपाई राजेभाऊ को केकान, आशू बेंद्रे, विनोद वांगणेकर यांनीही धडाकेबाज कारवाई यशस्वी केली. neral पोलिसांच्या या कामगिरीमुळे परिसरातील ट्रान्सफॉर्मर चोरीचे अनेक गुन्हे उघडकीस आलेले असून पोलिसांच्या कार्याचे सगळीकडे कौतुक होते आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, neral.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.